स्वर्गीय भाई गणपतराव देशमुखांनी संघर्ष केला, पण त्यांना यश आलं नाही. काल ह्यांनी फलटणला मुख्यमंत्री श्री फडणवीस साहेबांनी सांगितली चाळीस वर्ष त्यांचा संघर्ष वाया घालवला आहे काँग्रेस. पण जे काय आलं पाणी हिथं मी स्पष्ट सांगतो, काँग्रेसचा आमदार असताना मी बोलवतो की मला जे पाणी दिलं ते शिवसेना भाजपनं दिलं.
काँग्रेसने ओ
त्यावेळी मी काँग्रेस हाताचा आमदार होतो, पण मी लाजत नव्हतो. हे आता ऐकणारी समोर आहे. मनोहर जोशीपासूनच खरी सुरुवात झाली सांगोल्या दुष्काळ. मी दुष्काळ संपवायचं पहिलं पाऊल टाकलं ती मुख्यमंत्री मनोहर जोशीनं, त्याला कळस चढवला ती शिंदेसाहेब फडणवीस साहेब. नशीब माझं चांगलं की माझ्या आणि अजितदादाची घरोब्याची तीस वर्षाची संबंध. पवार घरात मी काय बोंबलत बाहेर हिंडू दे, घरी गेल्यावर मी घरातला आहे त्यांच्या, मला प्रेमानं वागवते, चिडतेत, हसतेत. त्यामुळे दादानं माझ्या कुठल्याही योजनेला कधीही अर्थ खात्याचा अडथळा येऊ दिला. उपकार आहेत अजितदादा सुद्धा. या तिन्ही माणसाचं माझ्या उपकार.